लाडक्या बहिणींना खरंच 3000 रुपये मिळणार आहेत का? काही नुसती अफवा आहे? डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा हप्ता खरंच लाडक्या बहिणींना मिळणार आहे का? हे सविस्तर पाहण्या अगोदर लोक उद्योग चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुढील अपडेट पाहत राहा. लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीच्या निमित्ताने लाडक्या भावाकडून आर्थिक मदत म्हणून 3000 रुपये खरंच दिले जाणार आहेत का? खरंच हे सत्य आहे का? किंवा मकर संक्रांतीनिमित्त खरंच लाडक्या बहिणींच्या खात्यावर 3000 रुपये जमा होणार आहेत का? लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारी 2 महिन्याचा हप्ता खरंच एकत्र मिळणार आहे का? राज्य सरकारने खरंच अशी काही घोषणा केली आहे का? अशा अनेक प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे. लाडक्या बहिणींनो, सोशल मीडियावर सध्या सर्वत्र खूप मोठ्या प्रमाणात या गोष्टीची चर्चा सुरू आहे की लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीच्या निमित्ताने राज्य सरकारच्या वतीने 3000 रुपये मिळणार आहेत. म्हणजेच डिसेंबर आणि जानेवारी अशा 2 महिन्यांचा हप्ता लाडक्या बहिणींना एकत्र मिळणार आहे, अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे. खरंच मिळणार आहेत का किंवा या नुसत्या अफवाच आहेत? महिलांना माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्र सरकारकडून पात्र महिलांना दर महिन्याला आर्थिक मदत दिली जाते. योजनेअंतर्गत सध्या 1500 रुपये प्रति महिना दिले जातात. सध्या नोव्हेंबर महिन्याचा 1500 रुपये हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा झाला आहे. त्याचप्रमाणे डिसेंबर आणि जानेवारी दोन्ही महिन्याचे पैसे एकाच तारखेला एकत्र 3000 रुपये मिळतील का, याबद्दल काही चर्चा आणि संभाव्यता आहे, पण सरकारने तसे अधिकृतपणे घोषित केलेले ठोस आदेश अद्याप दिसत नाहीत. सध्या जर बघितलं तर विविध सोशल मीडियाच्या माध्यमातून लाडक्या बहिणींची खूप मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. मकर संक्रांतीच्या कालावधीत 3000 रुपये खात्यावर जमा होतील अशीच चर्चा सुरू आहे. आणि पाहिलं तर मकर संक्रांतीचा सण जवळ येऊन ठेपला आहे, पण अजून तरी काही संकेत दिसत नाहीत. 14 जानेवारी मकर संक्रांतीच्या आसपास डिसेंबर आणि जानेवारी दोन्ही हप्त्यांचे पैसे एकत्रित 3000 रुपये जमा होऊ शकतात, अशी शक्यता सांगितली जात आहे. काही वृत्तांमध्ये येथे निवडणुकीशी संबंधित राजकीय प्रचाराचा भाग असल्याचे म्हटले जात आहे. त्यामुळे खात्यावर पैसे मकर संक्रांतीला येतील याची खात्री व्यक्त केली जात आहे. हे अफवा असे म्हणता येत नाही, परंतु पुरती पुष्टी अद्याप तरी नाही. मुंबई महापालिका निवडणुकीच्या आधी काही राजकीय नेत्यांनी 3000 रुपये याची घोषणा किंवा दावा केलेला आहे. त्यामुळे या निवडणुकीच्या तोंडावर लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळतीलही. पण तुम्हाला खरं सांगायचं झालं म्हणजे लाडक्या बहिणींना मकर संक्रांती निमित्ताने 3000 रुपये किंवा डिसेंबर जानेवारी 2 महिन्यांचा हप्ता एकत्र मिळणार आहे असा कोणताच राज्य सरकारकडून अजून तरी असा ठोस निर्णय झालेला दिसत नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींना विनंती आहे की अशा कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका किंवा कोणत्याही अफवांना बळी पडू नका.
eKYC, Aadhaar update, mobile number update अपूर्ण असतील तर त्या तात्काळ करून घ्या. नियमित पात्र लाडक्या बहिणींना महिन्याला 1500 रुपये मिळत राहतील. ठरलेल्या तारखेला 1500 रुपये फिक्स आहेत, यात काहीच शंका नाही. त्या अगोदर अधिकृत माहिती मिळविण्यासाठी सरकारच्या वेबसाईट, ग्रामीण विभाग, महिला व बाल विभाग किंवा आपल्या जवळच्या सरकारी कार्यालयाशी संपर्क करून अधिकृत माहिती घ्यावी, अशी विनंती. व्हिडिओ आवडला असेल तर लोक उद्योग चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.